दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो आज मी तुम्हाला दत्त जयंतीची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा ही कथा शेवटपर्यंत ऐकल्यामुळे आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो दत्ताच्या हातामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व हे आहे दत्ताच्या हातामध्ये झोळी असते श्री दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झुळी असते याचा भावार्थ असा आहे दत्त दारोदारी फिरून झुळीत भिक्षा जमवतात घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार कमी होतो म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे कमंडलू कमंडलू कमंडल। हे संन्यासाच्या समूहेत असतात संन्यासी विरक्त असतो अशात कमंडलू हे एका प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे त्रिशूळ त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळून येते त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र हे आढळत नाही तसेच दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे कारण त्यात दत्त दत्तत्व जास्त प्रमाणात असते गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्ताची असरेही आहेत गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण देखील करत असतात तसे दत्ताच्या चोवीस गुरूंची नावे पृथ्वी पाणी वायू अग्नी आकाश सूर्य चंद्र समुद्र अजगर कपोत पतंग मधमाशी हत्ती भ्रमर मृग मत्स्य पिंगळावैश्य टिटवी बालक कंकण शरकर्ता सर्प कोळी पेशकार श्री दत्तांचे प्रमुख अवतार श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती श्री, श्री माणिक प्रभू श्री स्वामी समत श्री साईबाबा श्री भालचंद्र महाराज आता मी तुम्हाला दत्त जन्माची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल दत्तात्रय हा शब्द दत्त, दत्त व आत्रेय अशा दोन्ही शब्दांनी बनला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा आणि अत्रेय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रेयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो अत्रि ऋषीने पुत्र प्राप्तीसाठी वृक्ष कुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले

श्री दत्तजन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात देखील आहे अत्रि ऋषींनी ब्रह्मा विष्णू महेश यांची पुत्र प्राप्तीसाठी आराधना केली ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्र घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्रि ऋषींना प्राप्त झाली त्याचबरोबर दत्तात्रे यांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे ती अशी की राहुने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाले सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान अत्रीच्या या महत्कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला भारतात शैव वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहे ती सुमारे हजारो ते बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रेयांची उपासना करत आहेत संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे महानुभाव संप्रदाय नाथ संप्रदाय वारकरी संप्रदाय समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री प्रभूंची उपासना करताना दिसतात श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय श्री दत्ताच्या पाठीमागे असलेले गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी त्यांच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंग आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्री दत्त गुरुंनी चोवीस गुरु केले होते श्री दत्त दररोज खूप भ्रमण करत असत ते स्नानासाठी वाराणसीला चंदनाची उटी लावायला प्रयागला जात तर दुपाची भिक्षा कोल्हापूरला मागत व दुपाचे जेवण पंचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षस भुवन येथे जात तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नेहमी शारण्यात बिहार येथे पोहोचत निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात व योग येथे करत असत श्री दत्ता होते पावत असत श्रीकृष्णांच्या लीलाप्रमाणे श्री दत्ताच्या लीला श्री पाच श्री, श्री वल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात तर अगदी दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो गुरुचरित्राचे पारायण केले जाते भजन कीर्तन आदी कार्यक्रम आयोजन केले जाते या दिवशी दत्ततत्व हे हजार कार्यरत असतं त्यामुळे या दिवशी आपण सेवा या आवर्जून करायच्याच आहे आता आपण दत्त जयंतीची कथा बघूया ही कथा गुरुचरित्रमधील चौथ्या अध्यायामध्ये देखील दिलेली आहे त्रिमूर्ती दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न आहे सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जन्मे होते त्यात हिरण्य गर्भ झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्य क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी ही अनुसया ही श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतीसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना देवांना भेटले त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितले इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया आहे ती काया वाचा मनाने ती मनाने पूजा करते करत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नि थंड शीतल होतो वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहत्रीच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाही तर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावी लागेल देवांचे घराणे एकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागवले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रतेचा भंग करून तिला पृथ्वीवरती ठेव नाहीतर तर लोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सती अनुसईचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला मग ते तिघे जण अत्रि ऋषींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्रि ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसया आश्रमात एकटेच होते ते अनुसयाला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सतत संतर्पण चालू असते अतिथी अभ्यांगतांना इथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर करून त्यांचे पाय धुतले बसण्यास दिले त्यांना अर्धे पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाले आपण स्नान करून या तोपर्यंत पाने वाटते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसईने त्यांना बसण्यास पाठ दिले पाणी मांडले व अन्न मांडण्यास सुरुवात केली तेव्हा ते, के ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवत आम्हाला भोजन वाट नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी सती होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतीव्रतेचा धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून येईल असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तो असे म्हणून आत गेले तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आले तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते, ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावरती शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तेजस्वी सुंदर बाळे बनली मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीत गाऊ लागले ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होते त्यांना आता अन्नाची क्षुधा नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याचवेळी अणुसईला वात्सल्याने पाण्या फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अणुसईच्या तपोबलाने तिची बाळे झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अत्रि ऋषी अनुष्ठान संपून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले अणुसईने त्यांना सगळी हकीकत सांगितली ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रिऋषी अंतर्ज्ञानाने ओळखले તેવા બ્રહ્મા વિષ્ણુ મહેશ હે પ્રકટ वर माग असे ते अत्रींना म्हणाले तेव्हा ते अनुसैला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तर वर मागून घे तेव्हा अनुसय्याने प्रसन्न होऊन आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देव तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तो म्हणून तिन्ही देव स्वस्थाने गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्रीविष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वाद झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तो आहे असे समज आज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले देवापासून दत्त अत्री अणुसईचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्री म्हणून अत्रिए व अत्री अनुसईला देवाने तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे त्यानंतर सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रेय अवतारांची कथा सांगू लागले आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्य लोकात अनेक अवतार धारण केले सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले अरे नामधारका लक्षपूर्वक आहे भगवान विष्णूनी अमरीषासाठी अवतार घेतले मत्स्य कुर्म वराह नरसिंह वामन परशुराम श्रीराम कृष्ण बौद्ध कलके असे श्री विष्णूंचे दहा अवतार आहेत त्याचप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी श्री दत्तप्रभूंनी अनेक अवतार घेतले संत सज्जनांचे रक्षण व दृष्ट दुर्जनांचे निर्दोलन याच हेतून परमेश्वर नाना रूपांनी अवतार घेतो द्वारपार युग संपल्यावर कलियुग सुरू झाले जगात अधर्म आणि अनाचार वाढला ब्राह्मण आचारभ्रष्ट विचारभ्रष्ट झाले भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली त्याचप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्य रूपात अवतार घेतो पिठापूर नावाच्या गावात आपा राजा नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमते ते मोठे सदाचरणी व पतिव्रता होती अतिथी अभ्यांगताची ती मनोभावे सेवा करत असे दोघेही सत्वगुणी होते श्री विष्णूंची आराधना उपासना करत असे एके दिवशी मध्यान श्री दत्तात्रेय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले त्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते श्राद्धासाठी बोलवलेले ब्राह्मण अद्याप यायचे होते दारी अतिथी आलेला आहे हे पाहून सुमतीने त्या अतिथींचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री तीन अशा स्वरूपात तिला दर्शन दिले आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्त प्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला तिने भक्तीपूर्वक श्री दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार घातला प्रसन्न झालेले श्री दत्तात्रय तिला म्हणाले माग माते जे इच्छिसे जे जे वासना तुझे मनपावसे पावसी त्वरित म्हणत असे माते मी तुझ्या प्रसन्न झालो आहे तुला जे हवे असेल ते माग श्री दत्तात्रयाने असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्त प्रभूंना म्हणाले भगवंता आपण मला जननी म्हणालात तेव्हा हे नाव स्वार्थ करावे माझ्या पोटी आपण जन्म मला पुष्कळ पुत्र झाले परंतु ते जगले नाहीत त्यातून दोन पुत्र वाचले आहेत पण त्यात एक आंधळा आहे व दुसरा पांगळा आहे ते असून नसल्यासारखेच आहेत म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्म कार्याचे स्मरण करून तिला म्हणाले माते तुला मोठा तपस्वी पुत्र होईल तुझ्या वंशाचा तो उद्धार करेल कलयुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल परंतु तो जसे सांगेल तसे तुम्ही करा तर तो राहणार नाही तुमचे सगळे दुःख दूर असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथी रूपी श्री दत्तात्रय अदृश्य झाले हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला काही कामासाठी बाहेर गेलेला आप राजा घरी परतल्यावर सुमतीने त्यास सगळी हकीकत सांगितले मध्यान काळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यात चुकू नको असेही श्री दत्तात्रयांनी सांगितले होते त्याचप्रमाणे माहूर ठिकाणी श्री निवास असतो आणि जे कोणी भिक्षा त्याला दत्तप्रभू म्हणून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून आपला राजा अतिशय आनंदित झाला तो सुमतीला म्हणाला तू अगदी योग्य तेच केलंस आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णू हे सुमती तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होत पुढे यथा सुमती गर्भवती झाली नऊ मास पूर्ण झाल्यावर एके शुभदीने सुमती प्रसूत झाली तिला एक पुत्र झाला त्याचे जात कर्म करण्यात आले अपराजाने खूप दानधर्म केला विद्वान ब्राह्मणांनी त्यांची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले हा मुलगा दीक्षाकरता जगद्गुरु होईल असे त्याचे भविष्य सांगितले भगवान दत्तात्रेयाने वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला

त्यावर भाष्य करू लागला आचार धर्म व्यवहार धर्म प्रायचित्य वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले श्रीपाद सोळा वर्षांचे झाले माता पित्याने श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले त्यावेळी ते म्हणाले मी विवाह करणार नाही मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे मी तापसी ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होय माझे नाव श्रीवल्लभ आहे मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे हे ऐकून वडिलांना खूप वाईट वाटले परंतु तुला ज्ञानी पुत्र होईल तो सांगेल तसे बागा हे श्रीदत्त प्रभूंचे शब्द सुमतीला आठवले या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आईवडील त्यांना म्हणाले बाळा तू आमच्या म्हातारपणी आमचा संभाळ करशील अशी आम्हाला आशा होती पण आम्ही तुला अडवत नाही आपल्याला पुत्र वियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागले तेव्हा श्रीपाद तिला समजावत म्हणाले तुम्ही कसलीही चिंता करू नका तुम्हाला हवे असेल ते मिळेल मग त्यांनी व अमृत दृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या दिव्य देह प्राप्त झाले आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले, आले। त्या दोघांना श्रीपादांच्या चरणकमलांवर डोके ठेवले आम्ही आज कुटात झालो धन्य झालो असे ते म्हणाले श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला तुम्हाला पुत्रांसह सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होईल तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल तुम्ही आई वडिलांची सेवा करा तुम्ही परमज्ञानी व्हाल शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल मग ते आई वडिलांना म्हणाले या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल आता मला परवानगी द्या मी उत्तर दिशेला जात आहे अनेक साधूजणांना मी दीक्षा देणार आहे सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले आणि एकाएकी गुप्त झाले ते मग गुप्तपणे काशी क्षेत्री गेले तेथून बद्रिकाश्रमात गेले तेथे ते श्रीनारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकोद्धार करण्यासाठी भूलोकी अवतार घेतला आहे असे सांगून गोकर्ण क्षेत्रात आले तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनेला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद